आता आपण ही डिझाईन बनवणार होतो आणि समोर बघू शकता कुठली डिझाईन आहे. पक्षी काढतो आणि एकदा आपली डिझाईन आहे, डिझाईन तुम्हाला दिसत असेल एक्झॅक्ट तशीच बनवायची प्लॅनिंग. पहिले आपण पक्षी काढून घेणार आहेत, कारण का पक्षी त्याचा मेन रोल आहे त्या पक्षाचा, कारण का त्याचे
Gunjan is best ननंद अर्जन.
आता हे आपलं आता लावून बघ- बघतो कशी डिझाईन दिसते. आणि पक्षी पण लावलेत आम्ही, ही फुलं आहेत, हा खोड आहे आपला.
हे पक्षी बाजूला.
तर ऑलमोस्ट आमची मखर रेडी झाले, आता थोडासाच काम बाकी आहे. तुम्ही बघितलं समोर फोम लावला, याच्यावर फुलं लावायचे आहेत. आणि नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण मखर बनवणार आहेत. आता गणपती आले, दोन हप्तेच राहिलेत गणपतीना, तर आपण मखर बनवायला सुरुवात केलेली आहे. आणि नवीन युट्यूबर आहे आमचा तयार झाला आहे.
आमचे व्हिडिओ आवडत आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
जोरान बोल, आवाज नाही त्यांना, जोरान बोला सांगा. चालेल, आता आपण मखर बनवायची सुरुवात केली तेव्हा दाखवतो. आणि ही पूर्ण आपली ड्रॉइंग चालू आहे, हा आपण सेटअप करून ठेवला आधी फोम. आणि इथं प- पहिले पक्षी काढतो आणि इथं आपली डिझाईन आहे, डिझाईन तुम्हाला दिसत असेल एक्झॅक्ट तशीच बनवायची प्लॅनिंग आहे. पण आता सुरुवात केली आहे. हे आपले समोर आपले फ्लावर्स आहेत, ते आपण तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल, मुंबईला जाऊन आणले. आता तीच आपण मखर बनवायची सुरुवात केली आहे. तर पूर्ण झाल्यावर तुम्हाला हे बनवताना दाखवतो पूर्ण मेकिंग कशी प्लॅनिंग आहे. इकडे डिझाईन झाली थोडीशी, हे थोडंसं कटिंग करून हे सर्व चिकटवायचं, याच्यावर फ्लावर्स पूर्ण भरायचे. आता पहिले आपण पक्षीची डिझाईन करून घेतो.
भारी कापले. हे पंख असं वरती
गुंजू काय येतं तुला करता कर.
तर टायमिंग पण दिसतोय ना.
ना मग
बघू दे. नाही.
गुंजूने पक्षी काढले तो त्या त्याची डिझाईन घ्या हो तुम्ही,
बांगडीचालाचा ब्रेसलेट पण असाच असा असा.
कसली डिझाईन भारी काढले गुंजूने.
माझा पण सेम आहे.
साईन ते त्याच्यावरती कोणची
पहिले आपण पक्षी काढून घेणार आहेत, कारण का पक्षी त्याचा मेन रोल आहे त्या पक्षाचा, कारण का त्याचं डिझाईनच एकदम युनिक आहे.
कसं वापरायला
फुलं ना लावतो.
तुमची फिलिंग काय?
काय लिहिलंय बघू, वाचून दाखव नीट.
D Gunjan is best ननंद अर्जन.
बापरे, याचा काय अर्थ?
गुंजन आणि मी दोघीं मस्त ननंद भावसे.
हा काय, बापरे. इकडे आपला प- पक्षी पण रेडी होत आलाय, कटिंग वगैरे झाली त्याची. नंतर हा याची डिझाईन काढली आपण पक्षाची.
आता वाटतं ना लोक दादा वाटतं ना
तर दोन्ही पक्षी रेडी झालेत. इथे एक रेडी आहे
लोक अजून तुम्ही बघतो मग.
आणि तिकडची आपली वेल चालू आहे.
आता ही झाली ही इथली.
आणि सर डिजिटल आहे, टॅब शिवाय काम होत नाही आमच्या इथं.
आता हे का होते थोडीशी जास्त बेड होते.
झाली.
हा तेवढं तेवढं.
तर पक्षी रेडी झालेत आपले, फुलं पण रेडी आहेत. तर मेन आपला झाडाचा खोड बनवायचा चालू आहे. आता हे आपला आता लावून बघ- बघतो कशी डिझाईन दिसते. आणि पक्षी पण लावलेत आम्ही. ही फुलं आहेत, हा खोड आहे आपला.
हे प- प- हे पक्षी बाजारात
आणि तिकडे एक वेल आपली चालू आहे. ही झाल्यानंतर आपण पूर्ण सेटअप लावून बघू कसं दिसतं.
अजून पुढं बघ.
त्याच्यानंतर आपण फुलं लावणार त्याच्यावर.
कोणतं इथं पाहिजे नंतर.
ही आपली डिझाईन रेडी झाली आता पूर्ण. याच्यात फुलं लावायची आहेत. पूर्ण मार्किंग वगैरे करून घेतो आणि खाली गेल्यावर सर्व फुलं लावणार आहेत आम्ही. आता फ्रेम आणले खाली आम्ही, लावले सगळं. आणि फुलांची डिझाईन आहे हे काल आपण कटिंग केलं तुम्ही बघितल्या, त्यात आपण चिपकवून घेणार आहेत. ती गन आहे आपली, सर्व फुलं पण काढलेत बाहेर.
हे, हा.
आणि ही आपली डिझाईन आहे.
डायरेक्ट ओपन ते तुला जरा मग.
तर आम्ही मकार बनवतो. हिचं काय चाललंय मध्येच? हा, किती वर्षाची पोर आहे तू? दोन तीन महिन्याची आहे का काय?
नाही, आठ महिन्याची आहे ती.
आठ महिन्याची. तर ऑलमोस्ट मका झाले आमची डन. तर फक्त फुलं लावायची बाकी आहेत. आणि इथं वरती अजून दोन पाखरं येणार, ती पाखरं पण लावायची आहेत.
डायरेक्ट फिक्स ना आता.
ही सारखी सारखी मध्ये मध्ये येत आहे.
मस्त बस बस. वर तुला पण दोरा होतं.
आता मेन ही पा पाखरा बाग अशी बनवलेत, घरीच बनवलेत आम्ही.
असा घ्यायचा ना. बरोबर मग आहे.
आता पेंटिंग करायला घेतले.
तर ऑलमोस्ट आमची मखर रेडी झाले, तर थोडंसंच काम बाकी आहे. तुम्ही बघितलं असं मागच्या ह्याच्यामध्ये आपण फुलं लावतो, तुम्ही बघितलीच. थोडं थोडंसं बा पार्ट बाकी आहेत ते पण. आता हे फुलांचे थोडे आमचे फुलं संपलेली, ती फुलं आपण मुंबईवरून मागितली, मुंबईवरून मागवली. ते थोडंसं मॅट वगैरे लावू. त्याच्यानंतर अजून समोर एक टेबल येणार आहे, तो टेबल पण आपण लावू. आणि नंतर आपले फायनल मखर बघू. आणि लाईटिंग थोडं सोडायचं बाकी आहे, लाईटिंग पण लावायची, ते पण तुम्हाला बघायला भेटेल. आता भेटू. समोर फोम लावला, याच्यावर फुलं लावायचे आहेत आणि अजून बाकी फोमचे तुकडे पण आहेत, ते पूर्ण लावून नंतर फुलं लावतानाच तुम्हाला भेटू. आता पहिले काम करून घेऊ. आणि आपली मखर बघा, आता टेबल पण लावलाय कालचा, त्याच्यावर आता फोम लावायचा आहे फक्त. हे फोम लावल्यानंतर मग आपण तर ही गाजरी लावायचा प्लॅन चालले, नाही तर मग असा हा व्हाईट कपडा पण आहे, तो पण आहे. दोघ दोन्हीच्यातनं जो चांगला वाटेल तो करू. तर हा बघा खालचा पण आपला दीड फुटाचा टेबल आहे. ही गाजरी पण चांगलीच वाटतंय.
कटिंग केलेली होते ना.
खालच्या सपोर्टसाठी आपण या पट्ट्या आणल्या, त्या पट्ट्या लावून घेतो, म्हणजे कसं एकदम सपोर्ट राहील. आणि या गाजरी लावले ना तर कसं एकदम गार्डनच झालं समोर. वरती पण आपण ग्रास लावले, खाली गाजरी, याला गाजरी बोलतात आमच्याकडे, म्हणजे अशी गाजरीची प्लास्टिक आहे ही.
कट कर.
ते सपोर्टसाठी आपण घेतलेली आहे.
तू इकडे फॅन नको येऊ.
मखर तर मस्तच झाले, तुम्हाला पूर्ण झाल्यावर एकदा परत एकदा दाखवतो. खालचा पडदा मारायला घेतलाय, तर येल्लो कलर आहे. तर दोन तीन ऑप्शन्स होते आमच्याकडे, पण ते बसत नाही बरोबर. तर हा एक आहे, आता याला आपण फिटिंग करू. त्याच्यानंतर आता वरती जसा फोम लावलाय तो इथं फोम लावायचा आहे, तो झाल्यानंतर मग आपण पूर्ण त्याला फुलं लावायचं काम चालू करू परत. तर इटलॉन कटिंग करून घेतो, कारण का आपल्याला इथं लावायचं आहे. आणि इकडं विनायक मालेचा ब्लॉग चालू आहे.
थोडंसं एक्सपेरिमेंट चालू आहे, साईडला फोम लावला तर ते करून घेतो.
बोलू.
हम्म. आपल्या इथे थोड्या पाकळ्या बाकी होत्या बनवायच्या, त्या पाकळ्या बनवून घेतो.
आता
इथं गुंजूनी गणपती बनवलं बघा बारका,
आता टाका टाका थांबा
घाण करून ठेवलं पूर्ण.
टाका आता वहिनी.
आता ही खालची आमची बनवून झालेली आहे, पट्टा इथं पण झाला ना, वरती पाखरा चालू आहे, एक पाखरू बाकी आहे, बाकी सगळं झालं आहे. आणि या आपल्या पाकल्या बाकी आहेत त्या. आता वाजलेत रात्रीचे एक वाजले. इथं आम्ही मकर बनवतात आणि गुंजूबाईने आमच्या बघा गणपतीला मोदक आणि पुरणपोळी बनवली आहे.
निघालो तुम्ही.
काय कधी बनवली काही?
किती राहतो?
आता बनवला. हे बघा एकदम मस्त बनवलाय पुरणपोळी. काय काय ते सांग जरा मला,
पुरणपोळी, ही सफेद लाडू,
आवाज नाही येत, जोरान बोल.
ही पुरणपोळी, ही लाडू आणि हे पण लाडू.
मकर पण ऑलमोस्ट डन आहे, थोडासाच काम बाकी आहे, बघू शकता तुम्ही. थोडं थोडं पॅ डायरेक्ट रेड वाटतंय कलर तो आता, थोडंसंच काम बाकी आहे.
हे तो करपाच वाटतंय.
आणि हे साईडचा पट्टा पण लावून झालाय,
हा, करवाचा चेन होता तो.
मस्त वाटतं लुक. तर मकर एकदम रेडी झाले आणि तुम्ही बघाल तुम्हाला पण आवडेल. हे बघा पूर्ण जसं आपलं डिझाईन तसंच एकदम रेडी झालंय. खाल्या पण बघू शकता एकदम परफेक्ट. हा खालचा पण बेस, लाईट पण लावतो, लाईट लावून दाखवतो तुम्हाला कसं झालंय तो लाईटमध्ये पण. आणि आपली मूर्ती पण आणली आपण, मूर्ती पण आहेतच तिथं, उद्याच बघायला भेटेल तुम्हाला. आता अशी दिसते लाईट बंद केल्यावर, फक्त बघा तुम्ही कशी दिसणार आहे, पूर्ण चेंज होऊन जाईल. मागच्या साईडला पण आपण लाईट टाकली, तिथं इफेक्ट बघा असला भारी येत आहे. आणि ही सगळे आम्ही घरी बसूनच बनवले सगळ्यांनी मिळून, तुम्हाला बघितलीच असेल. आता या गेल्या वर्षीच्या घंट्या होत्या आपण आणलेल्या, मागच्या मकर गेल्या वर्षीच्या मकर होत्या, आता या आपल्या दिसल्या तर साईडच्या बॉर्डरला लावायचा लावतो आम्ही जरा.
लाईट लाव ना. आता आपण ही डिझाईन बनवणार होतो आणि समोर बघू शकता कुठली डिझाईन आहे, एकदम सेम टू सेम बनवले. आणि तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा मला कमेंट करून. आणि मूर्ती पण आम्ही बसवून घेतल्या, तर उद्याच तुम्हाला बघायला भेटेल. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा.